तर हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज आता सध्या माझी पूजा झाली आणि मी पोथी पण वाचली. तर प्लीज कमेंट करून सांगा की तुमची पूजा झाली का? आणि आज प्रत्येकाला म्हणजे महिलांना यांना उपवासच असते. तर माझ्याकडे सध्या आता महालक्ष्मीचा फोटो नव्हता, त्याच्यामुळं मग मी अशी मूर्तीच बांधली आणि पूजा वगैरे केली. तर नेक्स्ट टाईमला जेव्हा मला फोटो भेटेल तेव्हा मी फोटो पण ठेवल. तर मी जे हे केलं तर ते छान वाटते का नाही हे पण सांगा कमेंटमध्ये. आणि असं चालते का नाही, कारण पूजा तर मला करायची होती आणि माझ्याकडे फोटो नव्हता, त्या कारणासाठी तर मी काही थांबू शकत नव्हते. तर मी अशी मूर्ती बांधली आणि छानपैकी पूजा केली, कारण माझ्याकडं होती ना ती मूर्ती, त्यामुळे मी काही थांबली नाही. आणि माझ्याकडं जे हे पुस्तक तुम्हाला दिसायले महालक्ष्मीचं, जे आपण पोथी वगैरे वाचतो, ती पण नव्हती. पण कसं आहे, काही गोष्टी मनात धरल्या ना त्या आपोआप होतात. आणि त्या मला बाजूच्या काकून हे पण पुस्तक दिलं आणि मी आता जस्ट पोथी वगैरे वाचली, माझी आरती हे झाली. तर मी अगोदर जे पुस्तक नव्हतं म्हणून मी ऑनलाईन पण पोथी वाचली होती, पण कसं ती फिलिंग येत नाही आपल्यामध्ये, जे आपण पुस्तक वगैरे वाचल्याच्यानंतर कसं मन प्रसन्न होतं आहे, तसं काही वाटलं नाही. तर मी एकदा त्यांना विचारलं की तुमच्याकडं आहे का पोथी, तर त्या म्हटल्या आहे. आणि मग मी आणली आणि आता पोथी वगैरे वाचली आणि आरती पण केली. तर तुमची आरती वगैरे झाली का, पूजा केली का तुम्ही? आणि माझी पूजा वगैरे कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये सांगा.